या खेळाडूंना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आयपीएलच्या ऑक्शनमध्ये टार्गेट करणार आणि बनवणार खतरनाक प्लेइंग इलेव्हन आणि ते त्यांची पहिली ट्रॉफी जिंकण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. तर रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आयपीएलच्या ऑक्शनमध्ये कोणत्या खेळाडूंना टार्गेट करणार, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने विराट कोहली, रजत पाटीदार आणि यश दयाल या तीन खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. विराट कोहलीला त्यांनी 21 करोड रुपये, रजत पाटीदारला 9 करोड आणि यश दयालला 5 करोड रुपयांमध्ये रिटेन केलेलं आहे. तर त्यांच्याकडे आता 83 करोड रुपये शिल्लक आहेत ऑक्शनमध्ये घेऊन जाण्यासाठी. तर त्यांच्याकडे तीन आरटीएम कार्डचाही उपयोग होऊ शकतो. तर विराट कोहली हा ओपनर आहे आणि वन डाऊनलासुद्धा तो खेळतो. तर रजत पाटीदार 4 नंबर आणि यश दयाल त्यांच्याकडे एक फास्ट बॉलर आहे. तर त्यांना ओपनर, वन डाऊन, त्यांना कॅप्टन देखील बघायचं आहे ऑक्शनमध्ये. तर विराट कोहली देखील कॅप्टन करतो, पण याबाबत माहिती किती खरी आहे हे अजून निश्चित झालेली नाही. तर विराट कोहलीसोबत ते फाफ डुप्लेसिस मागील वर्षी ओपन करत होता. नाहीतर will जॅक्ससाठी ते आरटीएम कार्ड वापरतील. Will जॅक्सला ते ऑक्शनमध्ये घेण्याचा, टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. नंतर प्लेसेसला ते घेतील की नाही याबाबत अजूनही शंका आहे. तर त्यांच्याकडे विकेटकीपरही नाही. तर रिषभ पंत आणि के.एल. राहुल हे दोन विकेटकीपर सध्या ऑक्शनमध्ये आलेले आहेत. तर रिषभ पंत हा विकेटकीपर आणि त्यांचा कॅप्टन देखील होऊ शकतो आणि त्याच्याकडे ब्रँड व्हॅल्यू देखील आहे. तर रिषभ पंतला ते 20-25 करोड रुपयेपर्यंत घेण्याचा प्रयत्न करतील. तर रिषभ पंतला ते टार्गेट करतील. नंतर के.एल. राहुल हा लोकल प्लेअर आहे, तो कर्नाटकचा प्लेअर आहे, तो बेंगळुरूचा प्लेअर आहे. आधी के.एल. राहुल बेंगळुरूकडून खेळला होता. तर के.एल. राहुल देखील रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टार्गेट करतील आणि त्याचा कॅप्टन देखील ते बनवतील. नंतर 4 नंबरला आहे रजत पाटीदार. नंतर ते एक ऑलराऊंडर, एक चांगला ऑलराऊंडर आपल्या टीममध्ये घेण्याचा प्रयत्न करतील. ग्लेन मॅक्सवेल मागील 2-3 वर्ष रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून खेळत होता, परंतु त्याची कामगिरी एवढी म्हणावीशी चांगली झालेली नव्हती. तर ते कृणाल पांड्या, मार्कस स्टॉयनिस, मोईन अली या ऑलराऊंडरला टार्गेट करतील. नंतर ते महिपाल लोमरोर यालाही आरटीएम कार्ड वापरून आपल्या टीममध्ये घेण्याचा प्रयत्न करतील. नंतर एक स्पिनर्स, तर ते युजवेंद्र चहल, कृणाल पंड्या या स्पिनर्सला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील.
नंतर हर्षल पटेल हा RCBचा भाग होता, तर त्यालाही टार्गेट करतील हर्षल पटेल देखील. हर्षल पटेल हा विकेट टेकर होता, तो त्याच्याकडे पर्पल कॅप देखील होती, तर त्याला देखील टार्गेट करतील रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. नंतर त्यांच्याकडे एक फास्ट बॉलर आहे यश दयाल. नंतर ते मिचेल स्टार्क यालाही टार्गेट करतील. मिचेल स्टार्क हा देखील रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा भाग होता, तर त्याला देखील रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. नंतर भारतीय स्विंग बॉलर मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, मोहम्मद सिराज यांना ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. मोहम्मद सिराज हा मागील वर्षी त्यांचा भाग होता, परंतु त्याला त्यांनी रिटेन केलेलं नाही. तर ऑप्शनमध्ये RTM कार्डचा उपयोग ते मोहम्मद सिराजसाठी देखील करू शकतील. तरी मोहम्मद शमीला देखील गुजरात टायटन्सने रिलीज केलेलं आहे, तर त्याला देखील बोली लावतील, त्याला देखील टार्गेट करतील. तर अर्शदीप सिंगला पंजाबने सोडलेलं आहे, तर अर्शदीप सिंगला देखील ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. तर या प्लेयर्सला रॉयल चॅलेंजर्स बंगलोर टार्गेट करतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर कोणत्या प्लेयर्सला टार्गेट करतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you. Jai Maharashtra.